अशी शपथ घेतो की
मी अशी शपथ घेतो की माझे नाव विक्रम गोपाळ बनसोडे असून मी
माझे नाव असून मी इयत्ता नववी वर्गाचा
इयत्ता नववी वर्गाचा
वर्ग प्रतिनिधी निवडून आलो आहे.
वर्ग प्रतिनिधी निवडून आलो आहे.
मुलांनो, माझ्या मित्रांनो, तुम्ही मला निवडून दिलात.
मुलांनो, माझ्या मित्रांनो, तुम्ही मला निवडून दिलात.
तुम्ही माझ्यावर जो विश्वास दाखवला
तुम्ही माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याला मी पात्र असेल, कारण वर्गामध्ये
त्याला मी पात्र असेल, कारण वर्गामध्ये असलेली सर्व कामे मी वेळेत पूर्ण करेन.
असलेली सर्व कामे वेळेत पूर्ण करेन.
शिक्षकांशी प्रामाणिकपणाने राहीन, गोंधळ करणार नाही.
शिक्षकांशी प्रामाणिकपणाने राहीन, गोंधळ करणार नाही.
वर्गातली कामे वेळेच्या वेळी करेन.
वर्गातली कामे वेळच्या वेळी करेन.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी स्वतः अभ्यास करेन
आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी स्वतः अभ्यास करेन
आणि शिस्तीचं अनुपालन करेन.
आणि शिस्तीचा अनुपालन करेन.
जय हिंद.
जय हिंद.